पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या ग्रामीण अप्रभाग क्षेत्रातील बल्याणी प्रभागात माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आले असून दिवाळीआधी बल्याणी परिसरात एक कोटी साठ लाखांच्या विकास कामांचा धडाका उडाला आहे. बल्याणी प्रभागाच्या विकासासाठी मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि नेहमीच प्रशासनाकडे पाठपुरावा करून निधीची तरतूद करून प्रश्न मार्गी लावण्यात माजी नगरसेवक मयूर पाटील, माजी शिक्षण मंडळ सभापती नमिता पाटील प्रशासनाकडे पाठपुरावा करत असतात. त्याच अनुषंगाने ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर प्रभागातील मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तब्बल एक कोटी साठ लाखांचा निधी प्रशासनाकडे पाठपुरावा करून उपलब्ध केला. या विकास कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या हस्ते रविवारी करण्यात आला. यामध्ये बल्याणी उंबरणी बौद्धवाडा येथे अंतर्गत गटार व पायवाट तयार करणे, बल्याणी आदिवासी पाडा येथे सीसी रस्ता व गटार व पायवाट तयार करणे, बल्याणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील गटार व पायवाट तयार करणे या विकास कामांचा समावेश आहे. या प्रसंगी मयूर पाटील यांनी सांगितले की ग्रामीण अविकसित प्रभागाचा कायापालट होण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करावा लागतो. त्या अनुषंगाने बल्याणीतील नागरिकांना दिवाळीची भेट दिली आहे. बल्याणी आदिवासी पाडा, उभारणी बौद्धपाडा, मुस्लिम वस्ती इत्यादी ठिकाणी रस्ता व गटारे कामासाठी एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर केला आहे. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा आशीर्वाद आणि माजी नगरसेविका नमिता पाटील, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने हा निधी उपलब्ध झाला आहे. समाजातील सर्वच घटकाच्या सोयीसुविधांसाठी आपण काम करत असून प्रशासनाकडून भांडून निधी आणणे कर्तव्य आहे.
अ, आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि युवा सांसद श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि येथील स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब व येथील स्थानिक नगरसेविका नमिता पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने, प्रयत्नाने आज या माझ्या या बल्याणी प्रभागामध्ये उंबरणे असो, बल्याणी असो, आदिवासी पाडा असो, इथे आज एक करोड साठ लाख प्रशासनाचा पाठपुरा करून जो निधी आणला होता त्यांचा आता या थोड्या वेळापूर्वीच त्याचं भूमिपूजन करण्यात आले. आपणास मी सांगू इच्छितो की हा निधी आणला त्याच्यामध्ये कोणताही भेदभाव न करता प्रत्येक घटकासाठी हा निधी कसा उपलब्ध करून देता येईल याच्याकडे आम्ही प्रयत्न केलेला आहे. उंबरणी बौद्धवाडा असो, बल्याणी आदिवासी पाडा असो, बल्याणी चौक परिसरामधील सर्व परिसर असो, इथे सर्व जातीपातीचे लोक राहत असतात आणि त्यांना सुविधा देणे हे आमचं काम आहे आणि त्यांच्यासाठी प्रशासनाकडून भांडून निधी आणणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि आज या कामांचा भूमिपूजन सोहळा येथील सर्व स्थानिक नागरिक, उंबरणी, बल्याणी, मोहिली आणि या परस परिसरातील सर्व स्थानिक नागरिक, येथील शाखा प्रमुख, युवा सैनिक, आणि महिला आघाडी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच उद्योजक राजू पाटील, उद्योजक कृष्णा दलवी, माझे सर्व उत्तर भारतीय बांधव आणि या परिसरातील असंख्य नागरिक या कार्यक्रमाला उपलब्ध होते आणि आज हा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे.
अ, आपण अंतर्गत रस्त्यांसाठी.